आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये व परिसरातील कन्नड पैठण गंगापूर इथं मुसळधार पाऊस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर वैजापूर कन्नड पिशोर परिसरात ढगफुटी सदृश पावसामुळे पूर परिस्थिती शेती व जनजीवन ठप्प गंगापूर तालुक्यातील मालुंजा शिवना नदीवर पूलवर पाणी वाढलं असून नागरिकांना इशारा देण्यात आलेला आहे गंगापूर तालुक्यातील ढोरेगावसह परिसरातील ढकफुटी सदृश काल दुपारपासून न थांबता पाऊस सुरूच शिवणा नदीला महापूर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होत असून शेतीमध्ये उभ्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून शेतकऱ्यांचं आर्थिक अतोनात नुकसान झालंय व परिसरात मंगळवारी ढगपुटी सदृश पाऊस कोसळला असून या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय अंजना नदी पात्रात जोरदार पाणी आल्यानं परिसरात हाहाकार माजलाय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर गंगापूर पण कन्नड पैठण यांच्यासह अनेक ठिकाणी शनिवारपासून मुसळधार पाऊस होतोय संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूरला रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा आढावा आमचे प्रतिनिधी यांनी घेतला आहे